नगरसेवक सुमित ज्ञानेश्वर नागरे व माजी पंचायत समिती सदस्य राजधर देसले माऊली यांची धुळे जिल्हा नियोजन समिती सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. नवनियुक्त सदस्यांवर जिल्हाभरातून शुभेच्छांचा वर्षाव सुरू, तर आमदार मंजुळाताई गावित, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित आणि इंजिनियर सागर गावित यांच्या वतीने सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालींसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व असंख्य लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथजी शिंदे यांच्या आशीर्वादाने व साक्री तालुक्याच्या लोकप्रिय आमदार सौभाग्यवती मंजुळाताई गावित आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीरामजी गावित यांच्या प्रयत्नाने साक्री नगरपंचायतीचे तरुण तडफदार नगरसेवक सुमित नागरे उर्फ तरुणांचे प्रेरणास्थान जयू अण्णा यांची व माजी पंचायत समिती सदस्य राजधर देसले यांची धुळे जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली असून आज साक्री तालुक्याच्या लोकप्रिय आमदार सौभाग्यवती मंजुळाताई गावित यांनी सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. त्याप्रसंगी शिवसेनेचे तालुका प्रमुख पंकज मराठे, स्वीकृत नगरसेवक अशोक गिरी महाराज, सुभानदादा, युवा नेते सागरदादा गावित व सर्व मित्रपरिवार उपस्थित होते. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.